कोणाला काय मागावे हा जर प्रश्न आपल्यासमोर उभा केला तर याचं उत्तर प्रत्येकजण वेगवेगळं देईल. <clears throat> काही जण म्हणेल की आपली गरज काय आहे ती वस्तू समोरच्याकडून मागा. काही जण म्हणतील की समोरच्याकडं काय जास्त आहे ते मागा. काही जण म्हणतील की समोरच्याकडं प्रेम मागा. काही म्हणतील समोरच्याकडं पैसा मागा. परंतु परमेश्वराकडे जर काय मागावं असं ठरवलं तर या अनेक गोष्टी ह्या क्षुल्लक ठरतात, कारण तो परमेश्वर या सर्व गोष्टींपेक्षा पुढचा आहे. आणि आपल्याला आयुष्यात जर या सर्वच गोष्टी पाहिजे असतील तर केवळ त्या परमेश्वराचा धावा आणि त्या परमेश्वराची जर भक्ती आपण केली तर या सर्व गोष्टी आपसुकच आपल्याला मिळून जातील. सर्व प्रकारचं सुख, सुख म्हणण्यापेक्षा आनंद ह्या गोष्टी आपल्याला परमेश्वराच्या नामस्मरणाने मिळून जातील. सर्व आपलं दुःखाचं हरण होईल, सर्व समस्या, पीडा, सर्व गोष्टींचा नाश होऊन जाईल आणि आपण एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी, एक चांगलं जीवन जगण्यासाठी प्रेरित होत राहू. त्यामुळं देवाकडं काय मागावं याचा जर विचार केला तर त्याचे कृपाआशीर्वाद मागावेत. देवाचे जर कृपाआशीर्वाद आपल्याला मिळाले, जर त्यांचे चांगले आशीर्वाद आपल्याला मिळाले, कृपा मिळाली, त्याच्या पायाशी जर आपल्याला जागा मिळाली तर आपल्या एवढं भाग्य हे इतर कोणाचंही नसत. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून परमेश्वराला, पांडुरंगाला काय मागतात ते म्हणतात, अहो कृपावंता होय बुद्धीचा ए दाता, जेने पाविजे उद्धार होय तुझा पायी थार, वदवी हे वाचा भाव पांडुरंगी साचा, तुका म्हणे देवा माझे अंतर वसावा. <clears throat> देवाकडे मागताना कशा प्रकारे आणि काय मागितलं पाहिजे याचं उदाहरणासहित स्पष्टीकरण संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून दाखवून दिलं. ते म्हणतात, अहो कृपावंता होय बुद्धीचा ए दाता. अरे कृपावंत देवा, तू फार कृपाळू आहेस, दयावान आहेस. तुझी कृपा ज्याच्यावर होईल तो भाविक, तो भक्त हा सुखी आणि आनंदीच राहील. आणि तूच हा बुद्धीचा दाता आहेस. आम्हाला ही जी वागण्याची सवरण्याची बुद्धी देतोस ही तूच आहेस. म्हणून आम्ही तुला काय म्हणतो तर ते सांगतात, जेने पावी जे उद्धार होय तुझा पायी थार. आता तू मला अशा प्रकारची बुद्धी दे पांडुरंगा, अशा प्रकारचं मला तू चांगुलपणा दे देवा की माझा हा उद्धार होईल. माझा हा उद्धार जर झाला तर मी तुझ्या पायाशी जागा मागतो, तुझ्या चरणाशी मला जागा दे, तुझ्या पायाजवळ मला जागा दे, तुझी सेवा मला करू दे, माझं नामस्मरण तू स्वीकार कर, माझा उद्धार कर.
वदवी हे वाचा भाव पांडुरंगी साचा. असा जर माझा उद्धार तुझ्याकडून झाला तर माझ्या वाचेत, माझ्या वाणीमध्ये सारखं तुझंच नाव असेल. ह्या पांडुरंगाचंच नामस्मरण माझ्याकडून होत राहील आणि हा भक्तिभाव देखील माझ्या पदरी साचून राहील. हा भक्तिभाव जर माझ्या पदरी साचून राहिला, जर तुझी वाचा माझ्या वाचेतून जर तुझा नामस्मरण होत राहिला तर मी स्वतःला धन्य समजल, माझ्या जीवनाचं सार्थक होईल. आणि एवढं एकच तुला मागायचंय. अनेक गोष्टी मागून काहीही उपयोग होणार नाही, कारण ह्या सर्व गोष्टी निष्क्रिय होऊन जातील, ह्या गोष्टी नष्ट होणाऱ्या नाशवंत आहेत. परंतु तुझं नामस्मरण, तुझ्या चरणाशी मिळालेली जागा, या गोष्टींची बरोबरी हे कोणीच करू शकत नाही. म्हणून देवा, माझ्या वदवी तू ही माझ्या वाचा, माझ्या वाचेच्या वदवून तू चांगल्याच गोष्टी करून घे, तुझं नामस्मरण करून घे, माझा भाव, तुझा भाव हा माझ्या पदरी साठू दे, माझ्या अंगी येऊ दे. शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे देवा माझे अंतर वसावा. तुकाराम महाराज देवाला म्हणतात की अरे देवा, आता माझं केवळ हेच मागणं आहे की माझ्या अंतरी, माझ्या हृदयात तुझा वास व्हावा, तू माझ्या जवळ येऊन माझ्या हृदयात वास करावा, जेणेकरून माझ्याकडून कोणतंही वाईट कर्म होणार नाही, वाईट विचार येणार नाहीत, माझं आयुष्य हे सुखी समाधानी जीवनाला लागल, माझ्याकडून चांगल्या गोष्टी तुझ्यासाठी होत राहतील आणि ह्या समाजाचं काहीतरी देणं लागून मी चांगलं काहीतरी करत राहील, लोकांना वाममार्गापासून, वेगळ्या आड वाईट मार्गापासून दूर करल आणि यातच मी स्वतःला धन्य पावल. आपलं देखील आयुष्य अशा प्रकारे सुंदर होऊ शकतं. गरज काय आहे की आपल्याला योग्य गोष्टी कळायला पाहिजेत की आपण मागताना कोणाकडं काय मागावं. देवाकडं खरंच मागताना जर आपण हा भक्तिभाव त्याच्याकडून मागितला, त्याचं नामस्मरण आपल्याकडून सतत होत राहावं म्हणून ही मागणी केली, तर नक्कीच तो पांडुरंग आपल्या हृदयामध्ये, आपल्या हृदयी वास करल, यात तीळ मात्रही शंका नाही. जय जय रामकृष्ण हरी.